विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या सगळ्या संदर्भात काय म्हटलंय जाणून घेऊया.
निकम साहेब, आजचा हा जो फैसला आहे, जो आज निर्णय आला आहे कोर्टाकडनं, त्याचा स्वागत करता तुम्ही आणि किती मोठा हा निर्णय आहे किंवा शिक्षा ऑर्डर आली आहे आज कोर्टाकडनं?
आजचा हा निकाल अत्यंत ऐतिहासिक असा निकाल आहे. कारण असं आहे की जे या बॉम्बस्फोट खटल्यातील मुख्य कटाचे लोक होते, दाऊद इब्राहिम असेल, टायगर मेमन, मोहम्मद डोसा, यांना आतापर्यंत वाटत होतं आपलं कायद्याने काही होऊ शकत नाही, कारण मुख्य खटला संपलेला आहे. परंतु भारताच्या न्यायालयीन इतिहासात ही पहिल्यांदाच अशी घटना घडते आहे की एखाद्या खटल्यातील पूर्ण पुरावा हा दुसऱ्या खटल्यात देखील तो खटला संपल्यानंतर वापरला जाऊ शकतो. माझ्या बघण्यात आजपर्यंत न्यायालयीन इतिहासात असं पहिल्यांदा घडलेलं आहे. आणि म्हणून ज्यावेळेला मी हा खटला चालवत होतो, त्र्याण्णवचा मुंबई बॉम्बस्फोट खटला, मुख्य खटला, ज्याच्यात आम्ही सहाशे अठ्ठावन्न साक्षीदार तपासले, त्याच्यामध्ये अबू सालेम हा मुस्तफा डोसा हे नंतर आणण्यात आले होते. त्यावेळेला आमच्यापुढे प्रश्न होता की त्यांना या खटल्यात सामील करून घेतलं असतं तर बॉम्बस्फोट मुख्य खटल्याचा निकालाला देखील आतापर्यंत उशीर झाला असता, आणि म्हणून त्यांचा खटला आम्ही वेगळा केला. परंतु तो पुरावा येथे आम्ही सहाशे सत्तावन्न जे साक्षीदार तपासलेले होते त्यातील चारशे आरोप चारशे साक्षीदार ह्या आरोपींच्या वकिलांनी बोलवले. काही साक्षीदारांना अकारण बोलवण्यात आलं, जेणेकरून हे पाच सात वर्ष या खटल्याच्या सुनावणीला जो वेळ झाला, दिरंगाई झाली, ती त्यांच्यामुळे झाली असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. पण तथापि या खटल्याच्या निकालाचे दूरगामी परिणाम आपल्याला दिसून येतील. उद्या जर टायगर मेमन, दाऊद इब्राहिम हे जर कायद्याच्या कचाट्यात सापडले तर त्यांच्या विरुद्ध देखील हाच पुरावा वापरला जावा.
अब्दुल कय्यूमला जे आहे दोषमुक्त करण्यात आलं, तर यामुळे थोडी निराशा आहे का प्रॉसिक्युशनमध्ये? कारण सात आरोपी होते, एक आरोपीला दोषमुक्त ठरवलंय कोर्टानं.
निराशा असण्याचं कारण नाही. कारण असं आहे की अब्दुल कय्यूमला कोणत्या कारणाकरता सोडण्यात आलं ते निकालपत्राचं वाचन केल्यानंतरच समजेल. त्यावरती आज मत प्रदर्शन करणं योग्य होणार नाही. आज अबू सालेम असेल, मुस्तफा डोसा असेल, ज्यांना वाटत होतं कायदा आमचं काही करू शकत नाही, त्यांना कायद्याचा बडगा हा जोरात बसलेला आहे. आणि समाजकंटकांना देखील एक योग्य धडा असा मिळेल की यापुढे आमच्या देशात राहून आमच्या देशाच्या विरुद्ध कोणी कटकारस्थानं अतिरेकी कारवाई करत असतील तर कायद्याच्या जाळ्यात ते सापडल्यानंतर कायदा त्यांची गय करत नाही, हा चांगला मेसेज आहे.